नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. तर आज मी आणि दादा आम्ही निघालेलो आहोत हिडन स्पॉटला, Mahashivratri स्पेशल. तर फक्त पुढे पहा, स्टे ट्यून. आजचा हा मिनी ब्लॉग आहे, त्यामुळे जास्तीत जास्त
सो फायनली सिंहगडच्या पायथ्याशी आलो आहोत. 6 वाजल्याशिवाय इथे हे ओपन होत नाही, त्यामुळे वेट करण्याशिवाय काहीच ऑप्शन नाही. वरती बटाटा पॉईंटला जाणार आहे. काहीच दिसत नाही अंधारात, त्यामुळे काहीच फुटेज नाही घेते. फायनली जिथे जायचं होतं तिथे आली आहे. काहीच दिसत नाही. वर जाऊन तुम्हाला दाखवते कुठल्या पॉईंटला आहे. Stay tune guys. So finally स्पॉटला आलेलो आहोत आणि दादा भगवा लावायची तयारी करतोय. दादा एकदा इकडे पहा. <laughs> शिवसकाळ. तर हा आहे पॉइंट. हे आपले महादेव, याचसाठी केला एवढा अट्टहास. <laughs> आणि हे पहा किती सुंदर आहे हे सगळं. सिंहगड किल्ला इथून हार्डली 2 किलोमीटर असेल, 2 ते 3 किलोमीटर. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वरती येता, जे गेट आहे तिथून वरती आल्यानंतरच तुम्हाला इथे येता येईल. आणि जातानाचा रस्ता कसा आहे मी आता तुम्हाला फुटेज दाखवते, कारण खूप गडबडीमध्ये वरती आले त्यामुळे जास्त दाखवता नाही आलं. तर इथे जास्त गर्दी नसते, खूप हिडन स्पॉट म्हणून याला बोलतात, कोणाला माहितीच नाही आहे. तर मला सांगा कमेंट करून इथे कोणी कोणी आलं आहे ते.
सूर्यदेवाला नमस्कार करून आज स्टार्ट करते. याच्या शॉर्ट्स तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला मिळतील.
तर बटाटा पॉइंट झाला आमचा सगळा एक्सप्लोअर करून. तुम्ही पाहू शकता सह्याद्री कडक ऊन आहे ना, तर पावसाळ्यात हे स्वर्ग सुख देणार आहे. पाठीमागे पहा, हा जो शेप आहे यामुळे याला बटाटा पॉइंट नाव पडलं असावं असा माझा अंदाज आहे. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग, आजचा एक्सप्लोअर केलेला बटाटा पॉइंट कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजसाठी एवढंच. जय जिजाऊ, जय शिवशंभू.